नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बँक ऑफ इंडियामध्ये नोकरीची सुवर्ण संधी असून नोकरी करणाऱ्यांसाठी एक उत्तम संधी आणि आनंदाची बातमी आहे. या संदर्भात संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, टायटल काय आहे? बँक ऑफ इंडियामध्ये नोकरी करण्याची सुवर्ण संधी, लगेचच करा अर्ज आणि मिळवा सरकारी नोकरी. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी मोठी संधी आहे. विशेष म्हणजे मेगा भरतीला सुरुवात झाली आहे. हेच नाही तर थेट सरकारी नोकरी करण्याची मोठी संधी ही तुमच्याकडे आहे. या भरती प्रक्रियेसाठी वयाची आणि शिक्षणाची अट ही लागू करण्यात आली आहे. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी खरोखरच ही एक प्रकारची मोठी संधीच मानावी लागेल. अनेकांचे बँकेत नोकरी करण्याची स्वप्न असते आणि आता ते स्वप्न पूर्ण होणार आहे. नुकताच या भरती प्रक्रियेबद्दलची अधिसूचना ही प्रसिद्ध करण्यात आली आहे. चला तर मग जाणून घेऊया भरती प्रक्रियेबद्दल अधिक आणि सविस्तर माहिती. बँक ऑफ इंडियाकडून ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. इच्छुकांनी झटपट या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावीत. ही एक प्रकारची मेगा भरतीच म्हणावी लागेल. या भरती प्रक्रियेसाठी उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्जही करावी लागणार आहे. Bank of India dot co dot in या साईटवर जाऊन आपल्याला या भरती प्रक्रियेसाठी अर्जही करावी लागणार आहे. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही जवळ आली आहे. अर्जांच्या संख्येनुसार परीक्षा आणि मुलाखतीमधून उमेदवारांच्या निवड केल्या जातील. या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला आठशे पन्नास फीज ही भरावी लागणार आहे. खरोखरच ही एक प्रकारची मोठी संधी आहे. या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख दहा एप्रिल दोन हजार चोवीस आहे. त्यापूर्वीच भरती प्रक्रियेसाठी अर्जही करावी लागणार आहे. चला तर मग मित्रांनो, अशाच नवनवीन बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.